नमस्कार, श्रेष्ठ भारत व श्रेष्ठ महाराष्ट्राच्या झिरो माईल शोमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथे आलो आहोत पावसच्या पवित्र भूमीमध्ये. देसाई बंधू आंबेवाले यांच्या कंपनीचे CEO Amar Desai आपल्यासोबत आहेत. अमर देसाईजी नमस्कार आणि तुमचं स्वागत आहे इथे.
नमस्कार.
म्हणजे खरं तर तुमचंच आहे इथे, आम्ही तुम्हीच आमचं स्वागत करायला पाहिजे, पण आम्हाला जाणून घ्यायचं आहे तुमच्या ह्या इंडस्ट्रीविषयी. हे जे तुमचं मँगो प्रोसेसिंगचं युनिट आहे, तर त्या मँगो प्रोसेसिंगच्या एकूण याची सुरुवात कशी झाली, त्याच्यात तुमचं साधारण तुमचं तिथे स्वारस्य कसं निर्माण झालं, याचा थोडासा आम्हाला बॅकग्राऊंड सांगा.
नमस्कार. आमचा हा माझी थर्ड जनरेशन ह्या बिझनेसमध्ये आहे. माझ्या आजोबांनी आंब्याचं विक्री चालू केली होती पहिल्यांदा, म्हणजे रिटेल विक्री करण्याचा का त्या 1932 साली त्यांनी चालू, 1928 साली त्यांनी रिटेल विक्री चालू केली. पहिल्यांदा त्यांनी कराचीमध्ये आंबा विकला, पण नंतर ते पुण्यात येऊन सेटल झाले आणि देसाई बंधू आंबेवाले ब्रँड सेट झाला आणि त्यांनी हापूस आंबा सगळ्यांना खायला शिकवलं. त्यानंतर माझ्या वडील ना CA व्हायचं होतं, पण आमचे स्वामी स्वरूपानंदांनी सांगितलं की त्यांना की तुम्हाला CA होऊन जेवढं मिळेल त्याच्यापेक्षा इथे जास्त मिळेल, तू आंब्यातच काम कर. मग त्यांनी आंब्यात काम करू सुरू केलं, बिझनेस वाढत गेला आणि माझे वडील म्हणजे जयंतराव देसाई. तर त्याच्यानंतर मी मास्टर्स केलं फूड प्रोसेस इंजिनिअरिंगमध्ये, बेसिक केमिकल इंजिनिअरिंग केलं बॅचलर्स आणि मास्टर फूड प्रोसेस इंजिनिअरिंगमध्ये केलं. बाहेरचे जॉब्स होते, पण इथे एवढं आजोबा आणि भाऊ आजोबा आणि बाबांनी एवढं काम करून ठेवलं होतं की त्याला आपल्याला डेव्हलप करणं गरजेचं होतं, म्हणून मी इथे आलो. आणि माझा भाऊ आनंद आहे, तो BSc horticulture झाला आहे. तर आम्ही दोघांनी या बिझनेसमध्येच काम करायला सुरुवात केली.
वा, छान. पण आता हे करता करता तुम्ही ही तिसरी पिढी आहेत आणि तुम्ही बऱ्यापैकी इथे आता स्थिर स्थावर झाला आहात. पण हे जे उत्पादन आहे त्याच्यासमोर आता नवी आव्हानं येत आहेत, आता क्लायमॅटिक चेंजेस येत आहेत जगभर आता, तर त्याच्या सगळ्याचा काय परिणाम किंवा दुष्परिणाम या तुमच्या व्यवसायावर होतोय?
ह्याचा पहिला दुष्परिणाम म्हणजे आंब्याचं प्रोडक्शन हे अनइवन आहे. म्हणजे गेल्या वर्षी जे प्रोडक्शन झालं ते ह्या वर्षी तेवढंच होईल असं नसतं, त्यामुळे रेट फ्लक्च्युएशन होतं. म्हणजे डिमांड सप्लायमध्ये फरक आल्यामुळे आंब्याच्या रेट फ्लक्च्युएशन खूप होतं आणि आमच्या प्रोसेसिंग इंडस्ट्रीसाठी रेट फ्लक्च्युएशन झालं की आम्ही पुढचं आमची प्रॉडक्टची प्राईस पण बदलते त्या पद्धतीमुळे. आणि त्यामुळे आम्ही B2B जेव्हा सेल करतो तेव्हा त्या बायरला खरेदी करून परत पुढचं त्याचं प्रोडक्शन करणं हे TDS होऊन जातं, म्हणजे त्याला पण रेट चेंज करणं कठीण असतं सगळ्यांना. तर ह्याचा तोटा आम्हाला होतो आणि आम्ही त्याच्यात मार खातो. म्हणजे मार्केटिंगमध्ये किंवा आमचं प्रॉडक्ट सेल करण्यासाठी आम्हाला इश्यू यायला लागतात. मग हळूहळू बाहेर मग प्रोडक्शन माल कमी करतात आपला, अशा ह्या गोष्टी व्हायला लागल्या तिथे. त्यामुळे ह्या क्लायमॅटिक चेंजचा आम्हाला मेजर फायदा तोटा मार्केटिंगमध्ये झालेला आहे, की कारण रेट फ्लक्च्युएशन होतं, कारण आंब्याची किती क्वांटिटी येणार ह्या फिक्स नाही आहे तिथे.
पण आता हा टेबल फ्रूट ज्याला म्हणतो आपण त्या आणि त्याचवेळी तुमचं हे प्रोसेसिंग युनिट आहे, तर आता त्या ह्या प्रक्रिया स्वरूपामध्ये काय नेमकं अंतर आहे?
टेबल फ्रूट म्हटलं की आता तसं पाहिलं तर आपल्याकडे 65,000 हेक्टर लँड आहे. एक जनरल पाहिलं तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 1,30,000 टन इथे आंबा तयार होतो. तर त्यातला 70,000 टन हा टेबल फ्रूट म्हणून जातो, म्हणजे ज्याची कॉस्टिंग हाय असतं, जे आम्ही प्रोसेसिंगसाठी वापरू शकत नाही. आणि जो उरलेला आंबा असतो, जो 60,000 टन आंबा आहे, ते प्रोसेसिंगसाठी तयार होतो, कारण तो आंबा साईजला छोटा असतो, त्याचे बारीक डाग असतात, आंब्याचं क्वालिटी चांगली असते, पण ॲज अ टेबल फ्रूट म्हणून जाण्यासाठी तो योग्य नसतो, म्हणून तो आम्हाला प्रोसेसिंगला मिळतो. मग तो जो आंबा असतो तो आम्हाला प्रोसेसिंगसाठी घेण्यासाठी आम्हाला त्याचा रेटमध्ये फरक पडत जातो. आणि ह्याच्यात आत्ता कसं होतं, आमच्या इथे प्रोसेसिंग इंडस्ट्री आहे ती फक्त 20,000 टन करते, बाकी 40,000 टन हे बाहेरच्या प्रोसेस, जिल्ह्याच्या बाहेरचे, महाराष्ट्राच्या बाहेरचे प्रोसेसर्स घेऊन जात आहेत. आणि ह्याच्यामुळे काय होतं, इथे रेट वॉर होतं आणि ह्याचा इफेक्ट आम्हाला आमच्या प्रोडक्टवर तयार होतो.
पण मला सांगा सर की आपण इथे बघतो की हा तुमच्याकडे तर अल्फान्सो आहे, हापूस आहे, म्हणजे रत्नागिरी हापूस याचा हा ब्रँड स्वतःच एक मोठा ब्रँड आहे आणि त्याचं तुम्ही कॅनिंग किंवा हे करत प्रोसेसिंग तुम्ही चालवता, त्यावेळी तुमच्याकडे त्याचं अल्फान्सोचं काही वेगळं वैशिष्ट्य म्हणून तुम्ही सांगू शकता का?
हो, कारण अल्फान्सो आत्ता जो जे इथे अल्फान्सो आहे त्याला जॉग्राफिकल इंडिकेशन मिळालेलं आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने दिलेलं आहे. याचा अर्थ की आमच्या इथे देवगड जिल्ह्यात, आमच्या जिल्ह्यात ठाणे, पालघर ह्या 5 जिल्ह्यामध्ये जो काही आंबा तयार होईल त्यालाच फक्त अल्फान्सो म्हणता येणार आहे. म्हणजे साऊथला होतो किंवा नॉर्थला होतो त्या आंब्याला अल्फान्सो म्हणता येणार नाही आहे. मग ह्याच्यात का दिलं आम्हाला गव्हर्नमेंट ऑफ इंडिया? ह्याचं एक वैशिष्ट्य आहे, कारण जॉग्राफिकल इंडिकेशन म्हणजे इथे जो आंबा तयार होतो त्याला एक वैशिष्ट्य आहे, त्याचा कलर, फ्लेवर, ह्याच्यात जो काही डिफरन्स आहे त्याच्यामुळे ह्याला तो मिळालेला आहे. आणि ह्याचा फायदा आम्हाला आमच्या प्रोसेसर्सना प्रोसेसर्स किंवा आमचे फार्मर्स आहेत त्यांना होतो आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं, आमचं एक जी ऑथेंटिसिटी आहे ती डेव्हलप व्हायला लागली आहे. आता जॉग्राफिकल इंडिकेशन जी संस्था आहे रत्नागिरी आंबा उत्पादक संघ, तर ही संस्थेमध्ये त्यांनी QR code launch केलेला आहे. तो QR code टाकल्यामुळे त्याची ऑथेंटिसिटी वाढलेली आहे की जो QR code लावलेला आंबा असेल तोच अल्फान्सो म्हणून घेतला जाईल तिथे. आणि तो अल्फान्सो म्हणजे रत्नागिरीतला तयार झालेला अल्फान्सो किंवा देवगडला तयार झालेला अल्फान्सो असेल. आणि त्या QR कोडमध्ये त्या फार्मर्सची किंवा त्या बागेची सगळी माहिती मिळेल. मग ह्यातनं काय होतं आहे, ह्या अल्फान्सोचं जे काही मार्केटिंग व्हायला पाहिजे त्या पद्धतीत आता हळूहळू मार्केटिंग चालू झालेलं आहे, पण त्याला अजून तशी गती येत नाही आहे. आणि ह्याचा फायदा आंबा बागायतदार आणि प्रोसेसर ह्या नात्याने आम्हाला पण होणार आहे त्याचा फायदा.
तुम्ही मार्केटिंगचा विषय काढला म्हणून विचारतो की तुमची एक मागणी आहे फार पूर्व इथे मार्केट यार्ड असावं म्हणून, तर त्या मागणीची पूर्तता आत्तापर्यंत झाली आहे का?
नाही, अजून झालेलं नाही आहे. पण आता काय झालं आहे, आम्ही सारखी मागणी करून करून आता इथले जे प्रतिनिधी आहेत ते आता हळूहळू मान्य करायला लागले इथे मार्केटची गरज आहे. आत्ता काय होतं, आपला हापूस बागायतदार आहे, आंबा बागायतदार आहे, तो आंबा विकायला जातो, त्याला अवलंबून राहायला लागतं की वाशी मार्केट, पुणे मार्केट किंवा इतर माझी मार्केट तिथे अवलंबून राहायला लागतं.
म्हणजे काय होतं, तो आंबा पाठवतो आणि त्याच्या त्याच्या डोळ्याच्या आड आंबा विकला जातो. इथे जर का मार्केट झालं, त्याच्या डोळ्यासमोर आंबा विकला जाईल, मग त्याला रेट व्यवस्थित मिळतील, व्यवस्थित कळतील. आणि त्याच्यामुळेच आमच्या प्रोसेसरला फायदा हा होणार आहे की इथे आम्हाला पण रेट एक स्टेबल रेट मिळेल, एक कॉन्स्टंट रेट मिळू शकेल. आणि ह्या मार्केटाची आवश्यकता अतिशय आहे आमच्या इथे. आणि ते मार्केट झालं तर इथल्या आंबा बागायतदार अतिशय त्याचा फायदा होणार आणि खूप त्याला बरं वाटणार आहे.
मार्केट यार्डचं जरी पूर्तता झाली उद्या तरी एक महत्त्वाचा तुम्ही मगाशी सांगितलं की क्लायमेट चेंज होता इथे सगळ्या, तर अशा यातून काही वेगळ्या किडीचा प्रादुर्भाव वेगळ्या तर तो होतोय आंब्यांना, तर त्या संदर्भात काही तुमच्या मागण्या आहेत का?
बरोबर आहे. त्यासाठी काय होतं, आत्ताची परिस्थिती अशी आहे की इथे क्लायमॅटिक चेंजमुळे वेगवेगळ्या पेस्ट तयार झाल्या आहेत. आता पूर्वी मँगो हॉपर ही मायनर पेस्ट होती, ती आता मेजर व्हायला लागलेली आहे. मँगो हॉपर नाही, मँगो थ्रिप्स हा जो आहे तो मायनर पेस्ट होती, ती मेजर पेस्ट व्हायला लागली आहे. त्याच्यावर औषधं नाही आहेत. तर ह्याच्यावर संशोधन झालं पाहिजे. पण आता कसं होतं, कोकण कृषी विद्यापीठात म्हटलं तर ती म्हणते की आम्ही टीचिंग इन्स्टिट्यूट आहे, त्यामुळे त्यांच्याकडे संशोधनाची हे नाही आहे. तर इथे NRC national research institute develop झाली पाहिजे, ज्या योगे आंब्यावर होणाऱ्या प्रादुर्भावाचा, किडीचा प्रादुर्भावाचा त्याच्यापासनं अभ्यास करून त्याच्यावर वेगवेगळे केमिकल किंवा जे पेस्टिसाईड आहेत त्याचे मॉलिक्यूल डेव्हलप झाले पाहिजेत. आणि ते मॉलिक्यूल डेव्हलप होऊन त्याचं सर्क्युलेशन ह्या शेतकऱ्यांमध्ये झालं तर त्याचा फायदा होणार आहे.
मला सांगा, आता आपण म्हणतो की महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून पहिले मुख्यमंत्री होते आपले यशवंतराव चव्हाण, त्यांचं कृषी औद्योगिक समाजाचं स्वप्न होतं, त्याची काही प्रमाणात पूर्तता तुम्ही करता तुमच्या प्रोसेसिंग युनिटच्या मार्फत. पण हा जो कोकण भाग आहे त्या कोकण भागात किती प्रकारची कृषी उत्पादनं ज्याचं प्रोसेसिंग होऊ शकतं?
आता आमच्याकडे जास्तीत जास्त काय आहेत, आंबा आहे, काजू आहे, फणस आहे आणि रातांबा आहे. हे मेजर 4 उत्पादन आहेत. बाकी रानातली उत्पादनं भरपूर आहेत, पण ही मेजर उत्पादनं अशी 4 आहेत. तर ह्या 4चं प्रोसेसिंग इथे होतं, चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. गव्हर्नमेंटच्या नवीन नवीन स्कीममुळे इथे प्रोसेसिंग वाढलेलं आहे. आणि ह्या प्रोसेसिंगबरोबर मार्केटिंगची जी गरज आहे ती त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने आता त्याच्यासाठी काहीतरी लक्ष घालायला पाहिजे त्यामध्ये.
पण मला सांगा, आता आपण ज्या पायाभूत सुविधा आणि बँकिंगशी निगडीत तुमच्या निधीशी निगडीत ज्या ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्या समस्या आता इथे आमच्यासोबत तुम्ही डिस्कस कराच, पण तुम्ही ह्या सरकारकडे नेल्यात का हेही आम्हाला सांगा.
हां, आम्ही ते सरकारकडे मागणी करतो आहे. आता आमच्या बँकिंगच्या समस्या म्हणजे काय, ही इंडस्ट्री आमची जी आहे आंबा, काजू वगैरे ही सीजनल इंडस्ट्री आहे. म्हणजे काय होतं त्याच्यामध्ये आम्हाला मार्च ते जून एवढ्या ह्याच्यातच काम करायला लागतं. मग ह्या ह्याच्यात जी बँकेकडनं आम्ही लोन घेतो किंवा कॅश क्रेडिट घेतो त्याचं एकच सायकल होतं पूर्ण. बँकेचं म्हणणं असं की त्याची 4 सायकल पूर्ण झाली पाहिजे, ते आम्ही पुरता करू शकत नाही. त्यामुळे आम्हाला फायनान्स मिळायला अडचण होते, ते एक गरजेचं आहे. नंतर जे काही लोन मिळतं आम्हाला ते हाय लोन मिळतं, कारण आमची ती जी बँकेची जी ही बेसिक रिक्वायरमेंट आहे की 4 सायकल होण्याची, ती पूर्ण होत नाही, तर बँक आम्हाला रेट जास्त लावतं. तर त्याच्यात काहीतरी आम्हाला गव्हर्नमेंटकडनं इंटरव्हेन्शन करून आम्हाला त्याच्यासाठी काहीतरी विषय करून दिला पाहिजे तिथे.
पण पायाभूत सुविधा आणखी कुठल्या कुठल्या स्वरूपात तुम्ही सांगू?
आणखीन दुसरी एक म्हणजे कसं आहे, आमचं इलेक्ट्रिसिटी आहे, आमची सीजनल इंडस्ट्री आहे. इलेक्ट्रिसिटीमध्ये एक कॅटेगरी अशी आहे की सीजनल इंडस्ट्रीयल मीटर म्हणून एक कॅटेगरी आहे, ज्या योगे काय होतं, फिक्स चार्जेस असतात जे आपले सीझनशिवाय जे काही फिक्स चार्जेस असतात ते कमी होतात त्या ह्याच्यामध्ये. तर हे आमची मँगो इंडस्ट्री आहे किंवा किंवा काजू इंडस्ट्री आहे, ही ती सीजनल इंडस्ट्रीमध्ये टाकायला पाहिजे. आत्ता त्यात फक्त 7च कॅटेगरी आहेत ज्याच्यामध्ये आंबा किंवा काजू काहीच नाही आहे, त्यामुळे आम्ही त्या कॅटेगरीमध्ये जाऊ शकत नाही आणि आमचं बर्डन वाढतं. मग MSEBचे फिक्स चार्जेस, आम्हाला मीटरला 50 HP 20 HPचे मीटर लागतात, त्याचे फिक्स चार्जेस भरपूर होतात, ते कमी होतील. ह्याच्यासाठी आम्हाला एक कॅटेगरी ॲडिशन करायला पाहिजे आमच्या इथल्या इंडस्ट्रीचं.
आणि पायाभूत सुविधांमध्ये ज्या कम्युटिंगसाठी किंवा आपल्याला रस्ते म्हणतात की मुंबई गोवा महामार्ग कित्येक वर्ष रखडला होता, तर त्या दृष्टीने काही हालचाली झाल्यात की नाही?
झाल्या तशा होत आहेत, पण ती खूप स्लो गतीने होत आहेत, म्हणजे आपल्याला पाहिजे त्या पद्धतीत घडत नाही आहेत तिथे गोष्टी. म्हणजे इकडचा जो काही मिर्या नागपूर हायवे होतो आहे तो जरा जोरात काम चाललेलं आहे, पण ह्या मुंबई गोवा हायवेचं काम खूप स्लो गतीने चाललं आहे. ते जरा फास्ट करणं गरजेचं आहे. ज्या योगे काय होतं, कम्युटिंग चांगलं झालं तर आम्ही आमचे बेसिक खर्च कमी होतील, आमचा जो काही ट्रान्सपोर्टेशनचा खर्च होणार आहे तो कमी झाल्यामुळे आम्हाला त्याचा फायदा होणार आहे जास्त.
नक्कीच तुम्हाला फायदा होईल याबद्दल प्रश्नच नाही. अमर देसाईंनी आपल्याला ह्या कोकणातल्या प्रक्रिया उद्योगाविषयी खूप छान अगदी उलगडून सांगितलेलं आहे. हा जो प्रक्रिया उद्योग आहे, ह्या प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून इथे रोजगाराला चालना मिळेल, इथे मोठ्या प्रमाणात उद्योग आणि प्रगतीची पावलं इथे पुन्हा नव्यानं वाजायला लागतील आणि मला वाटतं की ह्या पायाभूत सुविधांच्या सोबत कोकण पुन्हा एकदा समृद्ध होईल यात शंका नाही.